नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा सुटाबुटातला भिक्षू आपल्या अंजनगाव तालुक्यातील सिद्धार्थ सावळे. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे सहयोगी प्रतिनिधी संघप्रिय वानखडे यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, एका लहानशा खेडेगावात जन्मास आलेला हा धम्मपुत्र अर्थात सिद्धार्थ सावळे गेल्या वीस बावीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीत काम करीत आहे. आंबेडकरी चळवळीत काम करत असताना त्यांनी जास्तीत जास्त लक्ष हे धम्म चळवळीकडे दिले. धम्मसेवक म्हणून धम्मसेवेत सातत्याने मग्न राहिले. मग त्यांची धम्मसेवा फक्त गावापुरतीच मर्यादित राहिली नाही, तर आसपासच्या गावात व तालुका आणि जिल्हाभर त्यांनी आपल्या धम्मकार्याचा पिसारा फुलवण्यास व धम्माचा प्रचार प्रसार करण्यात स्वतःला झोकून दिले. सिद्धार्थ सावळे यांच्या नावातच सिद्धार्थ असल्याने त्यांची धम्मसेवा साहजिकच त्यांच्या उंचीला उंचावर नेऊन ठेवते. ते त्यांच्या प्रामाणिक त्यागामुळे आणि प्रामाणिक परिश्रमामुळे व धम्माच्या अभ्यासामुळे. त्यांच्या या धम्म परिश्रमाने आज अंजनगाव तालुका धम्ममय होताना दिसतोय. जिल्ह्यात अंजनगाव तालुका धम्मसेवेत धम्माच्या मार्गावर पुढे आहे, याचे श्रेय फक्त आणि फक्त सिद्धार्थ सावळे यांनाच जाते, हेही मात्र तितकेच सत्य आहे. कुठल्याही स्वार्थाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थ वृत्तीने धम्मकार्यात व समाजकार्यात स्वतःला झोकून देणाऱ्या या धम्मवीराशी अर्थात सिद्धार्थ सावळे यांच्याशी आमचे सहयोगी प्रतिनिधी संघप्रिय वानखडे, पांढरी, तालुका अंजनगाव सुर्जी यांनी सहज चर्चा केली तो प्रसंग.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. अत्यंत खडतर असा प्रवासामधून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांची चळवळ गतिमान व्हावी याकरिता अनेक दिवसापासून, अनेक वर्षाच्या प्रदीर्घ अशा संघर्षातून या संपूर्ण अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अचलपूर, भातकुली, मूर्तिजापूर, आकोटचा परिसर, वलगाव, चांदूर बाजार या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये समता सैनिक दलाची शाखा तयार करून शाखेच्या माध्यमातून समाजामध्ये शिस्त आणि अनुशासन निर्माण व्हावं हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजातील तरुणांना व समाजातील युवक युवतींना धम्माप्रती, संघाप्रती आणि बुद्धाप्रती श्रद्धा निर्माण व्हावी. त्याचबरोबर ही बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, बुद्ध, धम्म आणि संघ याविषयी श्रद्धा निर्माण करण्याकरिता समता सैनिक दलाच्या माध्यमातून, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून, त्याचबरोबर रिपब्लिकन चळवळीच्या माध्यमातून, बहुजन चळवळीच्या माध्यमातून अनेक स्टेजवरून अनेक आंदोलनामध्ये सहभाग नोंदवून ही चळवळ गतिमान करण्याकरिता खूप प्रयत्न या चळवळीमधून करत आहेत. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर या आपल्या आदर्श महापुरुषांची चळवळ आहे त्यापेक्षा अधिक गतिमान व्हावी म्हणून प्रत्येक गाव खेड्यामध्ये जाऊन त्या गावातील जे धम्माप्रती, बुद्धाप्रती आणि संघाप्रती ज्यांची श्रद्धा आहे अशांना एकत्र करून प्रत्येक गावातील विहारामध्ये, प्रत्येक खेड्यापाड्यातील वस्त्यांमध्ये ज्या गावातील गटबाजी आहेत अशी गटबाजी अत्यंत मैत्रीच्या आधारे कशी एकत्र होईल या माध्यमातून ही चळवळ गतिमान करण्याचा हा एक अत्यंत प्रामाणिक प्रयत्न मी कोणताही कोणतीही अपेक्षा न ठेवता, कोणतंही या माध्यमातून फळ फळ प्राप्ती न ठेवता हे निरंतर कार्य आहे. हेच फुलेंचं आंदोलन आहे, हेच शाहूचं आंदोलन आहे, हेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंदोलन आहे. आणि आपल्या आदर्श महापुरुषांचं आंदोलन म्हणजे हे आपलं आंदोलन समजावं आणि प्रत्येक गाव खेड्यामधून धम्माप्रती, संघाप्रती आणि बुद्धाप्रती या महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांनी दिलेला हा सन्मार्गाने आपण चाललो पाहिजे. आणि बोधिसत्वांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण त्याचा प्रसार आणि प्रचार करावा. त्याचा प्रसार आणि प्रचार करण्यापूर्वी त्या आपण आत्मसात केल्या पाहिजेत, त्या अंगीकारल्या पाहिजेत, त्या प्रत्यक्ष कृतीत उतरवल्या पाहिजेत. त्याच प्रकारे बुद्धाचा जो धम्म आहे हा अथांग सागर आहे. हे अन, अन प्रचंड असं ज्ञानाचं भांडार आहे, सागर आहे आणि हे ज्ञान आपण पाषाण करण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. आणि संपूर्ण अंजनगाव, दर्यापूर, अचलपूर, भातकुली, तिवसा, मोर्शी, वरुड, चिखलदरा, धारणी या संपूर्ण अमरावती जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा समता सैनिक दला, भारतीय बौद्ध महासभा, बहुजन रिपब्लिकन चळवळीच्या माध्यमातून आपण एकत्र येऊन बुद्ध शासन या देशामध्ये निर्माण केलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.